आणि आताची एक महत्त्वाची आणि दुःखद बातमी, sitaram yechury यांचं निधन झालेलं आहे. माकपचे ज्येष्ठ नेते येचुरी यांनी वयाच्या बहात्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. दिल्लीमध्ये एम्समध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, sitaram yechury यांचं निधन झालेलं आहे, काय अधिक माहिती?
काही दिवसापासून sitaram yechury हे एम्समध्ये दाखल झाले होते. श्वसनाचा त्यांना त्रास होत होता आणि त्यामुळेच त्यांना दाखल करण्यात आलं होतं. एम्समध्ये एक डॉक्टरांचे पथक त्यांची तपासणी करत होतं आणि काही दिवसापासून त्यांची प्रकृती स्थिर नसल्याचं सांगण्यात येत होतं. परंतु ही आज दुःखद बातमी आलेली आहे की sitaram yechury यांचं निधन झालेलं आहे. कम्युनिस्ट पक्षाचा झेंडा पहिल्यापासून त्यांनी हाती घेतला होता आणि एका तेलुगू कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता आणि त्यानंतर ते खासदार पण झाले होते. संसदेमध्ये कम्युनिस्ट पार्टीचा एक आवाज म्हणून sitaram yechury यांच्याकडे नेहमी पाहिलं जात होतं आणि एका दिल्लीच्या राजकारणामध्ये सुद्धा त्यांचं महत्व जे आहे ते दिसून येत होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर जेव्हा आणीबाणी होती तेव्हा सुद्धा त्यांना अटक करण्यात आलं होतं. जे एन यू मधून त्यांचं शिक्षण झालं होतं, त्यामुळे पहिल्यापासूनच बंडाचा झेंडा हा घेतला हाती घेतला होता sitaram yechury यांनी. परंतु आज त्यांना अखेरचा श्वास त्यांनी घेतलेला आहे एम्स रुग्णालयामध्ये.
नक्कीच एक कम्युनिस्टांचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून सीताराम येचुरींकडे कायम पाहिलं जात होतं. यामुळे कम्युनिस्टांची हानी विशेषतः जेव्हा राज्यामध्ये तेव्हा देशामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत अनेक राज्यांमध्ये. राम,
बिलकुल, खरं तर जम्मू काश्मीरची निवडणूक आहेत, हरियाणाची निवडणुका आहेत, महाराष्ट्राची निवडणुका आहेत आणि दोन हजार पाच ला ते पश्चिम बंगालमधून राज्यसभेवर गेले होते. त्यामुळे नेहमी पश्चिम बंगालचा एक बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. आपल्याला माहिती आहे की पश्चिम बंगालमध्ये कम्युनिस्टांचं सरकार होतं, त्यानंतर ममता बॅनर्जींचं सरकार आहे. त्यामुळे कट्टर कम्युनिस्ट म्हणून केरळमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये वारंवार त्यांचे दौरे व्हायचे आणि जे एन यू मधून शिक्षण झालं होतं, त्याच्यामुळे दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ आणि इतर आसपासच्या संपूर्ण राज्यामध्ये एक सीपीएम एक पकड बनवली होती आणि त्याचं नेतृत्व जे आहे ते sitaram yechury वारंवार करत होते. आपल्याला माहित आहे की वेगवेगळी आंदोलनं असू दे, जंतर मंतरवरचं कोणतेही आंदोलन असेल तर ते कम्युनिस्ट शिवाय अपूर्ण असायचं आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व हे नेहमी sitaram yechury करताना दिसायचे. मध्यंतरी शेतकरी आंदोलन झालं होतं तेव्हा सुद्धा त्यामध्ये सुद्धा sitaram yechury दिसून येत होते आणि देशाच्या संदर्भामध्ये यापूर्वी महत्वाचे निर्णय घेतले असतील, मग ते भारत अमेरिकेचा अणुकरार असेल त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा एक महत्वाची भूमिका जी होती ती sitaram yechury यांची होती. आणि अमेरिकेचे भारताचे संबंध यावर सुद्धा sitaram yechury यांनी वेगवेगळी आपली भूमिका जी आहे ती मांडलेली आहे.
हं.
आणि म्हणूनच sitaram yechury एक बुद्धिजीवी एक एक एका बुद्धिजीवी वर्गामध्ये एक मोठं नाव असं म्हटलं जातं.
हं. हं.
दिल्लीतलं राजकारण त्यांच्याशिवाय अपूर्ण आहे एवढं नक्की.
हं, हं. नक्की, अगदी अखेरच्या दिवसांमध्ये सुद्धा ते बरेच सक्रिय होते, कारण कोलकातामधली घटना असो किंवा सध्याची नव नवीन विधेयक असो, या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी आपलं मत मांडलं होतं निर्भीडपणे. त्यामुळे अगदी अखेरपर्यंत ते बरेच सक्रिय होते राजकारणातही असं म्हणता येईल. इंडिया गठबंधन आघाडीसाठी सुद्धा एक महत्त्वाचा ते चेहरा होते. राम.
बिलकुल एक महत्वाचा आणि मोठा चेहरा होते.
हं.
कारण काय की आपल्याला माहित आहे की दिल्लीमध्ये सुद्धा एक दंगे झाले होते, तेव्हा सुद्धा म्हणजेच की सरकारच्या विरोधामध्ये, सत्तेच्या विरोधामध्ये विरोधकाचा मोठा आवाज म्हणून sitaram yechury यांच्याकडे पाहिले जायचं.
हं. हं.
आणि जरी मतभेद असतील विरोधकामध्ये, ममता बॅनर्जी आणि sitaram yechury यांचे मतभेद होते, परंतु शरद पवार यांच्या माध्यमातून sitaram yechury हे विरोधी पक्षामध्ये विरोधकांच्या सोबत आपल्याला नेहमी दिसायचे.
हं.
इंडिया अलायन्समध्ये सीपीएम यांना घ्यावं की नाही यावर वारंवार मतभेद व्हायचे, कारण ममता बॅनर्जी यांचा नेहमी विरोध असायचा.
हं.
परंतु तरी सुद्धा शरद पवार हे मध्यंतरी धागा होते की जे वेगवेगळे विरोधी पक्ष आहेत आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी आपल्याला माहिती आहे की शरद पवार यांच्या घरी वारंवार बैठका व्हायच्या, त्याच्यामध्ये sitaram yechury सहभागी व्हायचे.
हं.
खरं तर ही विचारायची लढाई होती. डावे पक्ष जे आहेत त्यांनी काँग्रेसला नेहमीच दूर ठेवलं होतं आणि तेवढ्याच अंतरावर ममता बॅनर्जी यांना सुद्धा ठेवलं होतं.
हं, हं. हं.
परंतु एक स्वतंत्र एक बंडाचा झेंडा घेऊन नेहमी sitaram yechury पुढे जात जात असायचे. आपल्याला माहिती आहे की जेएनयू मधले मोठमोठे आंदोलन असतील किंवा कन्हैया कुमार याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणारे पहिले नेता ही सीताराम येचुरीच होते. जंतर मंतरवर जेव्हा काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन झालं होतं, अण्णा हजारे त्याच्यामध्ये सहभागी झाले होते, तेव्हा सुद्धा sitaram yechury यांनी सक्रिय पाठिंबा दिला होता. रामलीला मैदानामध्ये सुद्धा जेव्हा वेगवेगळ्या मागण्यासाठी आंदोलन झालं होतं, विपक्ष विपक्षाचे संपूर्ण नेते एकत्र आले होते, तेव्हा सुद्धा sitaram yechury हे सोबतच होते.
हं.
त्यामुळे डाव्यांचा एक आवाज म्हणून sitaram yechury यांच्याकडे नेहमी पाहिलं जात होतं.
हं.
जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे मुद्दे यायचे, शोषितांचे मुद्दे यायचे, कामगारांचे मुद्दे यायचे, तेव्हा तेव्हा संसदेमध्ये आणि संसदेच्या बाहेर सुद्धा sitaram yechury यांचा आवाज असायचा.
हं. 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 हं.
दिल्लीमध्ये एक ग्रामीण भागातला आवाज आणि गरजूंचा आवाज म्हणून sitaram yechury यांच्याकडे पाहिलं जायचं.
हं. हं. हं.
संसदेमध्ये ते जेव्हा राज्यसभेचे खासदार होते तेव्हा सुद्धा वेगवेगळे मुद्दे ते घेत पुढे जायचे.
नक्की. हं, हं. हं, हं. नक्कीच धन्यवाद राम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.